नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस आणि काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान आयर्न लेडी प्रियदर्शिनी इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ मालनताई मोहिते यांच्या हस्ते इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. आणि यावेळी बोलताना सौ मालनताई मोहिते यांनी स्वर्गीय इंदिराजी गांधी या दृढनिश्चय, कणखर बाणा असलेल्या एक महान नेत्या होत्या. त्यांच्या कारकिर्दीमध्ये चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण त्यांनी केले. त्यांच्या कारकिर्दीमध्ये राजघराण्याचे पेन्शन तनखे त्यांनी बंद केले. एकोणीसशे एकाहत्तर सालाला बांगलादेशाची निर्मिती तसेच एकोणीसशे पंच्याहत्तर सालाला सिक्कीम भारतामध्ये विलीन करण्याचे काम केले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांच्या कारकिर्दीमध्ये सियाचीनवर भारताने कब्जा मिळवला. अशा थोर महान नेत्या यांनी आपले सर्व जीवन भारताच्या अखंडतेसाठी देशाला अर्पित केले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार यांनी आपल्या मनोगतामध्ये सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून विकास करण्याचे काम सुरू केले आहे. पंडित नेहरू नंतर लाल बहादूर शास्त्री, इंदिराजी गांधी यांनी पंचवार्षिक योजनेतून देशामध्ये हरितक्रांती आणण्याचे काम केले आहे. यावेळी महानगरपालिकेचे माजी सभापती राजेश नाईक, सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी केले आणि शेवटी आभार सेवा दलाचे मौलाली वंटमोरे यांनी मानले. यावेळी जिल्हा सचिव सचिन चव्हाण, इंटकचे जिल्हाध्यक्ष डी पी बनसोडे, माजी नगरसेवक दिलीप पाटील, दिल रवींद्र वळवडे, विजयराव नवले, वसंतदादा कारखान्याचे संचालक आदिनाथ मगदूम, जिल्हा किसान सेलचे अध्यक्ष जयदीप पाटील, माजी सभापती नंदाताई कोलप, सौ प्रतीक्षा काळे, सीमा कुलकर्णी, शमशाद नायकोडी, मीना शिंदे, राजेंद्र कांबळे, युनुस जमादार, अर्जुन सुतार, विठ्ठलराव काळे, विश्वास यादव, नामदेव पठाडे, बाळासाहेब घोरपडे, सुरेश पाटील, समीर केसरे, सुरेश गायकवाड, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.